मुंबईच्या रस्त्यावर सोमवारी रात्री मृत्यूचं तांडव बघायला मिळालं. कुर्ला पश्चिम रेल्वे स्टेशन रोडवर आंबेडकर नगर इथे बेस्ट बसचा भीषण अपघात झालाय. बेस्ट बसने काही वाहनांना आणि पादचाऱ्यांना चिरडलं आहे. अपघाताच्या या घटनेमुळे मुंबईमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय, तर 48 जखमींपैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. अपघात झाला तेव्हा बेस्टच्या एसीमध्ये जवळपास 60 प्रवासी असल्याची माहिती आहे. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसने समोर आलेल्या रिक्षा, कार आणि पादचाऱ्यांना चिरडले. काळजाचा थरकाप उडवणारं CCTV footage सुद्धा समोर आलं आहे. सुरक्षित प्रवास म्हणून अनेक जण बेस्टकडे पाहतात. बेस्टचे चालक सुद्धा प्रशिक्षित असल्याने सुरक्षिततेला प्राधान्य असते. मात्र सोमवारी झालेल्या या अपघाताने सगळ्या समजुती खोट्या ठरवल्या. बेस्टची 332 नंबरची बस कुर्ल्याहून अंधेरीकडे जात होती. कुर्ला अंधेरी मार्गावरील या बसला प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. ही बस कुर्ला रेल्वे स्थानकातून अंधेरीला जात असताना हा अपघात झालाय. बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं म्हटलं जातंय. बसचा ब्रेक फेल झाल्याच्याही शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर दुसरीकडे प्रत्यक्षदर्शींनी बस चालक मद्यधुंद अवस्थेत होता असा आरोप केला. संजय मोरे याने मद्यपान केलं होतं का अशा शंका उपस्थित केल्या जात आहे. पोलिसांनी काल रात्रीच चालक संजय मोरे याला ताब्यात घेतलं होतं. आता त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्याने अपघाताच्या वेळी मद्यप्राशन केलं होतं की नाही हे स्पष्ट होईल. मात्र कालच्या या घटनेनंतर संजय मोरे नेमका कोण याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंगळवारी संजय मोरेचा एक फोटो समोर आलाय. हा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यासोबतच एक धक्कादायक माहिती समोर येत आहे की चालक संजय मोरे हा 1 डिसेंबरला कामावर रुजू झाला होता आणि त्याने पहिल्यांदाच ही बस चालवली अशी शक्यता सुद्धा वर्तवली जातीये. तर चालक संजय मोरे याने मद्यपान केलेलं नव्हतं अशी माहिती आता पोलिसांनी दिली आहे. संजय मोरे हा घाटकोपर पश्चिमेला असणाऱ्या असल्फा परिसरात राहणारा असल्याची माहिती समोर येते. संजय मोरे यांच्या कुटुंबियांनी तो दारू पित नसल्याचं सांगितलंय. मोरे यांना काही दिवसांपूर्वीच इलेक्ट्रिक बस चालवायला देण्यात आली होती. त्यासाठी मोरे यांनी 10 दिवस ट्रेनिंग घेतलं होतं. संजय मोरे याच्यावर पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मोरे यांच्या कुटुंबियांनी कॅमेरासमोर येऊन बोलायला नकार दिलाय.